खरं म्हणजे मुलांना, पालकांना आणि सर्व शिक्षकांना मी काही भाषण करणार नाही, कारण आमच्या सगळ्यांचं भाषण एकत्रित दुर्गाडे सरांनी केलं आहे. त्यामुळे फक्त स्टेजवरच्या सगळ्यांची नावं घेईन. आपल्या सगळ्यांचा खूप मनापासून 10वी आणि 12वीचे जे सर्व विद्यार्थी आहेत त्यांनी खऱ्या अर्थाने आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल अशा प्रकारचा परफॉर्मन्स आपण सगळ्यांनी केला आहे. आपल्या सगळ्यांच्यामुळे मगाशी आदरणीय जगदाळे सरांनी सांगितल्याप्रमाणे जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्याचा एका वेगळ्या उंचीवरती नेहमीच आपल्या मातीतल्या मुलांनी केलं आणि यावर्षी सुद्धा आपल्या 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारचं मार्क्स मिळून आणि सर्वच हायस्कूल्सनी त्याचप्रमाणे ज्युनियर कॉलेजेसनी त्या ठिकाणी परफॉर्मन्स करून आज संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगलं शिक्षणाचं जर कुठलं स्थळ असेल किंवा स्थान असेल तर ते purandar तालुका आहे हे पुन्हा एकदा दाखवून दिलं. आपल्या सगळ्यांचंच मी खूप मनापासून आभार मानायला आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन, आपल्या सगळ्यांना प्रोत्साहन देण्यासाठीच खरं म्हणजे आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या नवनिर्वाचित खासदार संसद रत्न आदरणीय सुप्रियाताई सुळेताई येणार आहेत, परंतु मला कल्पना आहे आपण सकाळी सगळेच म्हणजे 11ला आपला कार्यक्रम सुरू होणार होता, 10, 10:30लाच आपण सगळेजण आलात, पालक, शिक्षक, मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणी. मी थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो, कार्यक्रमाला उशीर झालाय, ताईंना यायलाही आणि थोडासा उशीर होणार आहे, परंतु तत्पूर्वी आम्ही म्हटलं की काही आम्ही विचार व्यक्त करून आपण पुढं आपल्या सर्वांना प्रोत्साहनपर सत्कार करायला सुरुवात करूया आणि मध्ये ताई आल्यानंतर मग आपण त्या ठिकाणी सत्कार घेता येतील. परंतु मला आपल्या सगळ्यांचंच, मलाही आणि आपल्या खासदार आदरणीय सुप्रियाताईंना, मंचकावरती बसलेल्या आम्हा सर्वांच्याच वतीने आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून गोड कौतुक या ठिकाणी करतो. खरं म्हणजे मी मनापासून आमचे सहकारी आदरणीय माऊली यादव असतील, त्याचप्रमाणे आदरणीय सूरजजी गदादे असतील, नाही आहेत त्यांची परीक्षा असल्यामुळे आदरणीय सचिनजी दुर्गाडे सर प्राध्यापक, त्याचप्रमाणे भैया महाजनजी असतील, त्याचप्रमाणे आदरणीय प्रदीपांना कोमल असतील, सुनीता काकी असतील, या सर्वांचं खूप मनापासून आभार मानेल की ही संकल्पना आपण त्या ठिकाणी मांडली. आजच्या कार्यक्रमामध्ये कुठलंही भाषण करणार नाहीये, तर कशा प्रकारे आपण मुलांनी पुढे आपल्या आयुष्यामध्ये, कारण 10वी आणि 12वी हा आपला प्लॅटफॉर्म असतो, ह्या प्लॅटफॉर्ममधून पुढे जात असताना शेवटी तुमचा आज पाया सगळ्यांचा मजबूत आहे, कारण आपले सगळे विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक, आपली शाळा, आपलं हायस्कूल आणि आपलं ज्युनियर कॉलेज याच्यामधून आता आपण सिनियर कॉलेजकडे किंवा 10वीचे विद्यार्थी हे ज्युनियर कॉलेजकडे जाणार आहे.
आजचा हा पाया भक्कम झाल्यानंतर मला वाटतं आयुष्यामध्ये तुम्हाला परत कुठे मागे वळून बघायची आवश्यकता पडणार नाही. आज मंचकावरती उपस्थित आदरणीय प्रदीपांना असतील, दत्ताबा असतील, आदरणीय ॲडव्होकेट अण्णा खाडे असतील, सुनीता काकी असतील, दिलीपांना गिरमे आहेत, सागर सर आहेत, पुंडलिक मेमाने आप्पा खाली बसलेले आहेत, आदरणीय माझ्या अगोदर ज्यांनी विचार व्यक्त केले ते जगदाळे सर या ठिकाणी आहेत, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे सहसचिव गौरी सर या ठिकाणी आहेत, सागर सर आहेत, आदरणीय सय्यद सर या ठिकाणी उपस्थित आहेत, संदीपजी फडतरे आहेत, देवीदास आप्पा या ठिकाणी उपस्थित आहेत, वामनभाऊ कामठे या ठिकाणी उपस्थित आहेत, सचिनजी दुर्गाडे सर आपल्यासमोर विचार व्यक्त केले, देवाशेठ नाझीरकर असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आदरणीय बाजीराव शेठ आहेत, दत्ताबा चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहेत, विजयजी वडणे भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, ॲडव्होकेट बाळटक्केजी असतील, भैया महाजन असतील, तुषारजी बंटे असतील, तुषारजी माहुरकर आहेत, मयूरजी मुळीक आहेत, वैशालीताई बोरावके आहेत, रोकडेताई आहेत, आदरणीय ताकवले सर या ठिकाणी उपस्थित आहेत, वसंतरावजी ताकवले सर, त्याचप्रमाणे भारतीताई या ठिकाणी उपस्थित आहेत, नीलमताई होले या ठिकाणी उपस्थित आहेत, स्वातीताई गिरमे आहेत, उज्ज्वलाताई खेनट या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष अवधूतजी रणवरे आहेत, विशालजी बारसुडे या ठिकाणी उपस्थित आहेत, उज्ज्वलाताई कोमन आहेत, सर्व पत्रकार बंधू, अनेक मान्यवर, आदरणीय कुंभारकर भाऊ आहेत. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होतोय. खरं म्हणजे केवळ आज 10वीच्या विद्यार्थ्यांचा आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करणं हे आमचं ध्येय नाही आहे. तर मला या ठिकाणी उपस्थित सर्वच आपल्या मला वाटतं तालुक्यामधले 65 हायस्कूल आहेत, सर्व मुख्याध्यापक किंवा काही हायस्कूलचे शिक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत, काही पालक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांना आपल्या तालुक्याचा आपला प्रतिनिधी म्हणून एक गोष्ट निश्चितपणे सांगू इच्छितो. दरवर्षी 11 तारखेला आदरणीय चंदूकाका जगताप यांची जयंती असते आणि काकांच्या नावाने आम्ही एक फाउंडेशन केलेलं आहे. ज्या फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्याला त्याच्या स्कॉलरशिपसाठी त्या ठिकाणी आम्ही मदत करतो. माझी विनंती आहे, हायस्कूलचे प्राचार्य, शिक्षक असतील किंवा जे पालक आहेत किंवा काय, या purandar हवेली तालुक्यामधील आपला कुठलाही विद्यार्थी शिक्षण, उच्च शिक्षणामध्ये कधीही केवळ पैसे नाही आहेत म्हणून त्या ठिकाणी कमी पडला नाही पाहिजे. आणि त्याच्यासाठी ते फाउंडेशन आदरणीय कैलासवासी चंदूकाका जगतापांच्या नावाने आम्ही सुरू केले. आणि मी आपल्याला आश्वासित करतो, आज या फाउंडेशनच्या माध्यमातून काहीतरी खारुताईचा वाटा त्या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना आवश्यकता आहे, मला विनंती करायची, कारण हे फाउंडेशन जे आहे ते आम्ही एका स्वरूपामध्ये एक स्कॉलरशिप म्हणून त्या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना आवश्यकता आहे त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्या फाउंडेशनच्या माध्यमातून निश्चितपणे गेली 3 वर्ष 4 वर्ष आम्ही मदत करतो आहोत, याही वर्षी आणि इथून पुढेही नेहमी त्या ठिकाणी मदत करणार आहे. मला फक्त एक विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या पालकांना, त्या हायस्कूलच्या शिक्षक प्राचार्यांना, त्या ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्यांना, शिक्षकांना सगळ्यांना विनंती करायची की आपल्याकडून ते रेकमेंडेशन यावं. आपलं सुंदर शाळा जे कमिटी आहे, आदरणीय Appa Jagdale sir, Sagar sir, Takawale sir, Sayyad sir, ही सर्व मंडळी त्या आपले सर्वच शिक्षक वर्ग त्याच्यामध्ये कमिटीमध्ये आहे. आपण रेकमेंड केलं तर त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे त्या विद्यार्थ्याच्या मागे एका पालकासारखं आम्ही खंबीरपणे उभं राहू याची ग्वाही आपल्याला सगळ्यांना देतो. दुसरी गोष्ट मुद्दामून मला या ठिकाणी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगायची आहे. आज आपण आपल्या 10वीच्या परीक्षेमध्ये purandar तालुक्यामध्ये गुरुकुल माध्यमिक विद्यालय असेल त्याची विद्यार्थिनी कुमारी शिंदे अवंतिका विजय हिने आता आपल्यासमोर खूप छानपैकी 2 शब्दांमध्ये तिने तिचं मनोगत व्यक्त केलं. दुसरी विद्यार्थिनी आपल्या वाघिरे हायस्कूल saswadची द्वितीय क्रमांक आलाय, तिने सुद्धा कुमारी मेमाने श्रुती संदीप 97.60% गुण त्या ठिकाणी मिळवले. गुरुकुल माध्यमिक विद्यालयाची तृतीय विद्यार्थिनी आली आहे ती कुमारी जाधव आदिती शहाजी, तिने सुद्धा 97.40% गुण मिळवले. आज आपण जर 12वी सायन्समध्ये बघितलं तर त्या ठिकाणी purandar हायस्कूलचे कुमारी गायकवाड पायल राजाराम, त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांक जो आहे 94.50% 12वी सायन्समध्ये. purandar हायस्कूलचीच नवले ओम गणेश 90.33%. महात्मा गांधी विद्यालय नीरेची तृतीय क्रमांक मिळवलाय कुमारी जाधव सलोनी महेश, तिने सुद्धा 88.50% हे सायन्समध्ये त्या ठिकाणी मिळवलेत आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये मिळवले. त्याचप्रमाणे 12वी कॉमर्समध्ये वाघिरे महाविद्यालयाची कुमारी कदम समृद्धी विशाल हिने सुद्धा कॉमर्समध्ये 90% त्या ठिकाणी मिळवलेत. purandar हायस्कूलची चे साहिल ताकवले विजय यांनी द्वितीय क्रमांक मिळवलाय 87.50% मिळून. त्याचप्रमाणे कुमारी खोमने ईशा गौतमी ही महर्षी वाल्मिकी विद्यालय वाल्ह्याची विद्यार्थिनी, तिन्ही 82.33% मिळून तृतीय क्रमांक आपल्या तालुक्यामध्ये मिळवला. मी हे का वाचून दाखवतोय, कारण आपण म्हणाल की फक्त मंचकावरती जातात, तर विजयदादाही या ठिकाणी आले मंचकावरती, परंतु खरोखर आम्हाला अभिमान आहे. आज 12वीच्या आर्ट्समध्ये सुद्धा ढगारे योगेश गणेश हा महेशो महाविद्यालयाचा विद्यार्थी 82.17% मिळवले. जिजामाता हायस्कूलची विद्यार्थिनी आहे, तिने द्वितीय क्रमांक मिळवलाय. कुमारी सानिका कदम 82% मिळवून. नादिरकर निकिता आबासो तृतीय क्रमांक मिळवलाय. आपल्या जेजुरीच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी विद्यामंदिराची 78.86%. माझ्या फाईलमध्ये अनेक विद्यार्थी या ठिकाणी आहेत. मला वाटतं जर यादी वाचायची म्हटली तर आपल्या तालुक्यामधल्या जवळपास 100 विद्यार्थी सर त्या ठिकाणी आहेत की ज्यांनी 90% पेक्षा जास्त परफॉर्मन्स केला आणि ही आम्हा सगळ्यांच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. कारण शेवटी मेहनत तुम्ही करताय, अभ्यास तुम्ही करताय, कॉन्सन्ट्रेशन तुम्ही करताय, तुमचे शिक्षक त्या ठिकाणी काम करतायत, तुमचे पालक त्या ठिकाणी काम करतायत, तुमचे मुख्याध्यापक त्या ठिकाणी काम करतायत, फक्त क्रेडिट मात्र आम्हाला मिळतंय. परंतु मला आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगायची की आज हा रिझल्ट येत असताना अनेक शाळांनी आपल्या 100%, 97% रिझल्ट त्या ठिकाणी मिळवला. कोणाला जर पर्सेंटेज कमी मिळाला असेल तर खचून जायची आवश्यकता नाही. आज आपले 10वी 12वीचे रिझल्ट येत असताना आज आपल्याला 10वीला किंवा 12वीला त्या ठिकाणी 90%, 98% मार्क मिळाले, परंतु जेईला नीटला कमी मिळाले. खचून जाऊ नका, कारण आज मला आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी सांगायचंय, मेडिकल, इंजिनिअरिंग हे दोनच क्षेत्र फक्त आता जगामध्ये चांगले राहिलेत असं नाहीये. आज जग हे ग्लोबल विलेज झालंय. आज आपल्या saswadचा, आपल्या पिंपऱ्याचा विद्यार्थी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी जपानला गेल्यानंतर त्या ठिकाणी भेटलाय, हा अभिमान आहे. आणि म्हणून मला विद्यार्थ्यांना आणि पालकांना एक गोष्ट महत्वाची सांगायची की खचून न जाता आज सगळ्या स्ट्रीममध्ये फायदा आहे. तुम्ही आर्किटेक्ट झाला तरी तेवढाच सन्मान आहे जो डॉक्टरांना आहे, जो इंजिनियरला आहे. तुम्ही जरी BCom केलं आणि चांगल्या प्रकारे तुम्ही उद्या CA ची परीक्षा दिली, तुम्ही CS ची परीक्षा, कंपनी सेक्रेटरीची परीक्षा दिली, तुम्ही उद्या कॉस्ट अकाउंटंट झालात, त्याला सुद्धा तेवढंच महत्व आता त्या ठिकाणी आहे. आज जगामध्ये आपल्या भारतीय विद्यार्थ्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये मागणी आहे. आज आत्ता कुठलंही क्षेत्र असं नाहीये की ज्या क्षेत्रामध्ये मागणी नाहीये. फक्त मला आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना एकच सल्ला म्हणून द्यायचा आहे, कारण तुमच्या दशेतून आम्ही गेलेलो आहे. ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला आवड आहे, ज्या क्षेत्रामध्ये वाटतं की मी चांगल्या प्रकारचं करिअर करू शकतो, त्या क्षेत्राकडे आपण गेलं पाहिजे. जिथे जिथे तुम्हाला मदत लागेल त्या ठिकाणी चंदूकाका जगताप फाउंडेशन हे आपल्या मागे सक्षमपणे उभे राहील, याची ग्वाही आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना देतो. खरं म्हणजे ही यादी जर वाचायची म्हटली तर खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. आज 90, 93, 83, 80% विद्यार्थ्यांना जर वाचायला गेलो तर मला वाटतं पुढचे 2 तास सर्व विद्यार्थ्यांची नावं घेतल्या जातील. आपल्या सगळ्यांचा आदर सत्कार त्या ठिकाणी करायचा आहे. आपण सगळे आलात, सगळ्यांना जागेवरती आम्ही स्नॅक्स सांगितलंय, छोटासा आता वडापाव सांगितलाय, पण तो तुम्ही आणि आम्ही आपण एकत्र खाऊ. सगळ्यांचा आदर सत्कार तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळून करायचा आहे. आपल्या खासदार सुप्रियाताई पण येत आहेत, पाण्याची बाटली पण जागेवरती सांगितली, त्यामुळे कुणी घाई करू नये. प्रत्येकाचा आदर सत्कार सन्मान, कारण तुम्ही प्रत्येकाने तुमच्या स्वतःबरोबर आपल्या तालुक्यासाठी आपल्या शाळेचं नाव, आपल्या शिक्षकांचं नाव, आपल्या पालकांचं, आपल्या परिवाराचं नाव एका वेगळ्या उंचीवरती नेलंय. तुमचा सन्मान करणं, तुम्हाला पुढे भविष्य तुमचं चांगलं आहे, तुमच्यामुळे तुम्ही उद्या उच्चपदस्थ झाला. सचिन सरांनी मागाशी सांगितल्याप्रमाणे कोणी IAS होईल, कलेक्टर होतील, अधिकारी होतील, डॉक्टर्स होतील, चांगले चांगले इंजिनियर्स होतील, एखादा चांगला उद्योगपती आपल्या तालुक्यामधून तुमच्या सगळ्यांच्यामधून घडणार आहे, एखादा चांगला आर्किटेक्ट त्या ठिकाणी घडणार आहे, चांगला कॉस्ट अकाउंटंट CA त्या ठिकाणी घडणार आहे. तर आपण सगळेजण घडत असताना आपला आज ह्या फाउंडेशन लेवलला त्या ठिकाणी सत्कार सन्मान आपल्या सगळ्यांना एकत्रितपणे करायचा आहे. त्यामुळे शांत चित्ताने आपण सगळे सन्मानाला सुरुवात करूयात. काही वेळानंतर आदरणीय सुप्रियाताई येणार आहेत, त्यावेळेस परत हा कार्यक्रम तसाच कंटिन्यू राहील. आपल्या सगळ्यांनाच नम्रपणे विनंती करतो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण आपल्या सगळ्यांच्या रिझल्टमुळे, तुमच्या परफॉर्मन्समुळे, तुमच्या शिक्षणातल्या या उंचीमुळे आमच्या सगळ्यांचीच मान त्या ठिकाणी मोठेपणाने आम्हाला त्या ठिकाणी मिरवता येते. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून अभिनंदन करतो. भविष्यातल्या तुमच्या सर्व शैक्षणिक वाटचालीला, तुमच्या भविष्याला खूप मनापासून शुभेच्छा देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये नेहमीच आम्ही सगळी मंडळी आपल्या पालकत्वासारखं आपल्याबरोबर सक्षमपणे आहोत याची खात्री आपल्या सगळ्यांना देतो. प्रत्येक शाळेपर्यंत आम्ही फाउंडेशनचा आणि स्कॉलरशिपचा फॉर्म त्या ठिकाणी पाठवू. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुमच्या शिक्षकांना, तुमच्या प्राचार्यांना त्या ठिकाणी कॉर्डिनेट करून ज्यांना कोणाला मदत किंवा सहकार्य स्कॉलरशिपचा हवंय त्या ठिकाणी निश्चितपणे करू, एवढीच आपल्याला सगळ्यांना खात्री देतो. पुन्हा एकदा पुरंदर हवेली तालुक्याच्या वतीने, मंचकावरती उपस्थित सर्वांच्याच वतीने आपल्या सगळ्यांचं खूप खूप गोड कौतुक करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
केलेला.
चला समोर, चला
अतिशय अभिनंदन पालकांचं देखील, विद्यार्थ्यांचं देखील. आणि यानंतर तालुक्यामध्ये दहावीमध्ये सर्वाधिक मार्क मिळवलेला चालू वर्षीचा मिळवलेला आहे जाधव अदिती शहाजी यांच्या पूर्ण परिवाराचं, शिक्षकांचं, प्राचार्याचं, मुख्याध्यापकाचं, शाळेचं अभिनंदन.
चला समोर. मोबाईल मागे घ्या. Okay, thank you.
आता आपण वळतोय वाणिज्य शाखेकडे.
समोर बघा सगळे, समोर
वाणिज्य शाखेमध्ये तृतीय क्रमांक ज्यांनी प्राप्त केलेला आहे महर्षी वाल्मिक विद्यालय वाल्हेची विद्यार्थिनी होम.
झालं. समोर.
यानंतर संपूर्ण तालुक्यामध्ये वाणिज्य शाखेमध्ये अव्वल यश प्राप्त केलेली कदम समृद्धी विशाल
समोर मॅडम सगळे.
नाझीरकर निकिता आबासो या ठिकाणी उपस्थित आहे. तृतीय क्रमांक. कला शाखेमध्ये आपण पाहतोय कदम सानिका सचिन या ठिकाणी उपस्थित आहे. जिजामाता आश्रम jejuri ची विद्यार्थिनी 82% यश मिळवत कला शाखेमध्ये 12वीमध्ये.
समोर.